शेतकरी बांधवांनो, सध्या पेरणीचे दिवस आहेत. आपलं पीक कीड व रोगमुक्त असावं असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं आणि म्हणूनच महत्त्वाची ठरते ती बीज प्रक्रिया. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या म्हणीप्रमाणे योग्य बियाणांची निवड करून त्यावर बीज प्रक्रिया केल्यास आपल्या उत्पन्नात निश्चित वाढ होते. बियांना कीटकनाशक, बुरशीनाशक, जैविक खते, पोषक, हार्मोन्स किंवा वाढ नियंत्रक याचे लेप लावण्याच्या प्रक्रियेला बीज प्रक्रिया असं म्हटलं जातं. यामुळे बियाणांपासून प्रसारित होणाऱ्या आणि जमिनीत असणाऱ्या बुरशीच्या जीवाणूपासून संरक्षण मिळतं. जमिनीत असणाऱ्या किडी व पेरणीपासून 30 ते 35 दिवस रसशोषक किडी आणि खोडमाशी प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. कीड व रोग व्यवस्थापनाच्या खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होते. बियाण्यांची उगवण क्षमता वाढते. जैविक खताच्या प्रक्रियेमुळे जीवाणू झाडांना अन्नद्रव्य लवकर उपलब्ध करून देतात. चला तर मग बघूया या बीज प्रक्रिया करताना नेमकी काळजी काय घ्यायची. बीज प्रक्रिया करण्यासाठी हातमोजे, मास्क, चष्मा यासारख्या इतर संरक्षण करणाऱ्या बाबी घालाव्यात. बीज प्रक्रिया तळवटावर किंवा बारदाण्यावर किंवा यंत्राद्वारे सावलीत करावी. बियाणे हाताने चोळू नये. कापडाने किंवा पिशवीमध्ये एकत्र मिसळून घ्यावे. रासायनिक आणि जैविक बीज प्रक्रिया एकत्र करू नयेत. जैविक बीज प्रक्रिया ही रासायनिक बीज प्रक्रिया नंतर करावी आणि यामध्ये 2.5 ते 3 तासाचं अंतर असावं. बीज प्रक्रिया केलेले बियाणे 3-4 तासाच्या आत पेरणीसाठी वापरावे. बीज प्रक्रिया बुरशीनाशक, कीटकनाशक, जीवाणू अशा क्रमाने करावी.
कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.